Good morning मित्रांनो. तर आज जरा उठायला उशीरच झालेला आहे. 6ची बेल लावली होती, पण काही उठू शकलो नाही, बाहेर जायचं होतं. पण कसं आहे, शेड्यूल जरा टाईट आहे, जॉब आहे मध्येच, म्हणजे आज परत जावं लागेल जॉबसाठी. काल काय ते सर आले नाही इंटरव्ह्यू घ्यायला, आज बघूया. आज सॅटर्डे आहे, म्हणजे शनिवार. तर आज मला वाटतं बाकीचे लोक पण येतील तिकडे. तर बघूया आजचा दिवस कसा असेल. पण आज सकाळपासूनच खूप म्हणजे असं थकवा जाणवतोय, कंटाळा येतोय. बाहेर पण नाही गेलो कुठे, एक्सरसाइजला पण नाही गेलो आहे. तर बघूया पुढे काय होतंय ते, पण तुम्ही बघत राहा. चला तर हे बघा, डब्यासाठी आई आज बटाट्याची भाजी बनवते, तयारी चालू आहे. ती आज सकाळी लवकर उठली. कितीला उठली आई?
6ला.
6ला उठली. मी तर आता 7ला उठलोय. पटापट रेडी व्हायचं मला, अजून आंघोळी पण नाही केले. ते बघा, चहा रेडी झालेली आहे, आळं टाकून पितो मस्तपैकी आणि निघतो. चला तर फायनली मी आता रेडी झालेलो आहे आणि आजचा हा दुसरा दिवस आहे. तर बघूया. काल तर मी गेलो होतो, पण ते काही जे इंटरव्ह्यू घेणारे सर होते ते आले नाही. पण आजचा दुसरा दिवस आहे, तर बघूया आजचा दुसरा दिवसाचा एक्सपिरियन्स कसा असेल, काय असेल, तिकडची माणसं कशी असतील जॉबवरची. तर तुम्ही बघत राहा. आणि मी इथून आता चालत चालत चाललो आहे. आता पुढे माझा मित्र भेटेल मला, मग त्याच्या गाडीवर बसून मी जाईन जॉबवर. ओके, तर बघा आता रोज तर पावसाळी वातावरण असतं, पण आज थोडा ऊन पडतोय बघा इकडे.
तर मित्रांनो, आता ऑफिसमध्ये काम करतोय. माझ्यासोबतचा जो मित्र आहे तो जरा बाहेर कामासाठी गेला आहे आणि मी ऑफिसमध्ये काम करतो आहे. तर आताच एक तास झाला असेल जेवलो आहे. आणि आता एक मॅडम आल्या होत्या, कमिटी मेंबर आहेत त्या, त्यांच्याशी ओळख करून दिली आहे माझी मित्राने माझ्या, की हा नवीन मॅनेजर असेल. तर आता बघू अजून किती माणसं येत आहेत, किती माझे इंट्रोडक्शन करून देत आहेत त्यांच्याबरोबर. तर मग तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आता तर सध्या काम करतो आहे, पण जर संध्याकाळी कुठे जाण्याचा प्लॅन झाला, फिरायला खूप आवडतं मित्रांनो मला, पण कसं आहे सध्या जॉब करावा लागतो आहे, करतो आहे म्हणजे आपला व्हिडिओ पण बनवतो आहे, जॉब पण करतो आहे, अशा दोन्ही गोष्टी करतो आहे, त्यामुळे थोडं जमलिंग होतं आहे. पण ठीक आहे, हळूहळू सवय होईल आणि तसं मी करत राहीन चांगलं. अजून थोडंसं एडिटिंग करायचं, परत व्हिडिओ बनवायचे, परत जॉबला यायचा, अशा सर्व गोष्टी होत आहेत, त्यामुळे कुठेतरी मिस आऊट होत आहे. पण नाही, मी करेन पूर्ण आणि हळूहळू सर्व व्यवस्थित होईल. आणि तुम्ही हसत राहा, हसत राहा. चला. तर मित्रांनो, आता मी इकडे फिरायला थोडा आलेलो आहे. म्हणजे आत्ताच मी जेवलो आणि म्हटलं जरा रात्रीचं जरा फिरूया. तर इकडे बायपास रोडला फिरायला आलो. तर आज दुसरा दिवस होता आणि तुम्हाला तर बोललो होतो आज माझा इंटरव्ह्यू होता. कसं आहे, जे आमचे सर आहेत जे माझा इंटरव्ह्यू घेणार होते, त्यांनी तर माझा इंटरव्ह्यू घेतला. हे त्यांना बोलले, ते बोलले ओके आहे, पण जिथे मी काम करणार आहे, ज्या साईडला काम करणार आहे, त्यांच्याकडून अजून काही कन्फर्मेशन आलेलं नाही आहे. तर मी उद्या पण जाणार आहे जॉबसाठी तिकडे. आणि अजून एक गोष्ट सांगायची होती की आता बघा की आम्ही येताना काय झालं, पाऊस पडत होता थोडा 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 थोडा, आणि आम्ही विचार केला की अरे एवढा त्याचा पाऊस पडतो, कशाला आपण आपलं रेनकोट काढायचा ना. तर आम्ही काही रेनकोट काढला नाही, दोघांनी पण तसंच केलं. आम्ही गाडीवरून येत होतो, पण थोडं थोडं करता आम्ही पूर्णच भिजलो. तर तुम्हाला मित्रांनो एक गोष्ट यातून मी तरी शिकलो की कसं आहे की कोणतंही डिसिजन पटकन घेतलं पाहिजे. डिसिजन मेकिंग पॉवर आहे ती आपली चांगली असणं गरजेचं आहे, नाहीतर मग आपल्याला प्रॉब्लेम फेस करावे लागतील. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो की हां, त्या दिवशीचा किस्सा तुम्हाला सांगायसारखा वाटतो मला आता. तो म्हणजे की मी इव्हेंटसाठी गेलो होतो, रात्रीचा टाईम होता आणि तेव्हा माझी गाडी फाटकामध्ये बंद पडली. तर फाटकामध्ये बंद पडल्यावर मी फाटक ओपन झाला आणि मी किक मारत होतो, गाडी काय चालू होत नव्हती. मग दोन मुलं आली आणि त्यांनी मला मदत केली. एकाने किक मारली तर एकाने रेस दिली आणि मला गाडी चालू करून दिली. तर अशा प्रकारे माझी गाडी तर चालू झाली मित्रांनो आणि मी त्यांचे आभार मानले आणि मग घरी गेलो. तर चांगलं वाटलं मला. आणि दुसऱ्या दिवशी सेम दुसऱ्या दिवशी काय झालं की एक मुलगा होता, त्याची गाडी बंद पडली होती. तर तो बिचारा बाजूला थांबला होता आणि मला बोलत होता, अरे काय भाई तुला मदत करते काय? म्हणलं काय झालं? अरे गाडी चालू होत नाही, माझी बाईक आहे, स्पोर्ट बाईक आहे. पण मग तू ही गाडी दुसऱ्या गेअरवर उचलशील का? मित्रांनो तुम्हाला सांगतो, मी कधीच स्पोर्ट्स बाईक नव्हती चालवण्याची. मी डायरेक्ट कशी चालवणार ती, डायरेक्ट दुसऱ्या गेअरवर कशी उचलणार, तो मागून टोचन देणार होता. तर मी बोललो ठीक आहे चालेल, मी करतो. आणि मग त्याने मागून टोचन दिला गाडीने माझ्या आणि मी सेकंड गिअरवर गाडी उचलली. थोडी माझी हाईट कमी असल्यामुळे असं म्हणजे मला थोडं बॅलन्स इनबॅलन्स होत होता, पण मी त्याची गाडी चालू करून दिली. गाडी तर त्याची चालू झाली आणि तो मग गेला. आणि नंतर मग परत पुढे गेलो आणि काय झालं की माझी गाडी बंद पडली. अरे बोललो आता गाडी बंद पडली. मग त्याने काय केलं, मग दुसरा एक माणूस आला, त्याने माझी गाडी चालू करून दिली. तर सांगायची गोष्ट हीच आहे मित्रांनो की मदत करत राहा, तुम्हाला मदत आपोआप मिळेल. आणि पॉझिटिव्ह राहा कधी पण, काही ना काही पॉझिटिव्ह घडेलच. तर ही गोष्ट मला शिकण्यासारखी होती. तर ओके, तर मला एक गोष्ट अजून सांगतो की अशा गोष्टी घडत असतात लाईफमध्ये, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, पण आपण पॉझिटिव्ह राहणं खूप गरजेचं आहे. तर अजून महत्त्वाची गोष्ट, असेच माझे व्हिडिओ बघत राहा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, tata, take care.